श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला आज म्हणत आहे, आजचा शुभ दिवस तुमच्यासाठी खूप आश्चर्यकारक आहे. खूप उशीर होण्याआधी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज हा संदेश ऐकल्यानंतर तुमचे जीवन अनपेक्षित आशीर्वाद आणि दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. तुमच्यासाठी चमत्कार उलगडणार आहे आणि तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल अशा प्रकारे तुम्ही परिवर्तन अनुभवाल. होय बाळा, आज तुमच्या आयुष्यात आनंदाची उधाण येणार आहे. प्रथम आपण देवाचे आपल्या जीवनात सतत उपस्थितीबद्दल आभार मानून या तुमचे देवावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठरा. देवाचे अतूट प्रेम, मार्गदर्शन आपल्या सभोवताली एक संरक्षण कवच निर्माण करत आहे. प्रत्येक आव्हानात आशीर्वाद देव आपल्या पाठीशी गंभीरपणे देत आहे. देव आज म्हणत आहे, बाळा, मी आज तुला माझ्या अमर्याद प्रेमाच्या सामर्थ्याची आठवण करून देऊ इच्छितो. माझे प्रेम तू आता अनुभवशील बाळा. तुम्ही कधी विचारही केला आहे का की तुम्ही इथे पृथ्वीवर का आहात? तुमच्या जीवनाचा मुद्दा काय आहे किंवा यानंतरचे जीवन काय आहे? देवाकडे या प्रश्नाचे उत्तर आहे आणि तुम्ही स्वतःसाठी सत्य जाणून घ्यावे अशी त्यांची इच्छा आहे. कठीण वेळेत तुम्हाला असे वाटू शकते की खरोखर देव आहे का? देवाचे तुमच्याकडे लक्ष आहे का? देव तुमची सेवा स्वीकारतो का? पण विश्वास ठेवा, खरोखर देव तुमच्या आयुष्यात संकटे देतो तर त्याचे निवारण सुद्धा. ती संकटे तुमचे काहीही बिघडू शकत नाही. देवाने तुमचे वाईट केले किंवा चांगले केले तरी तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. देवाचे तुमच्याकडे लक्ष नाही, देव तुमची प्रार्थना ऐकत नाही असे म्हणत बसण्यापेक्षा विश्वास ठेवा. जेव्हा देवाने तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवले आहे, जिथे हात जाणार होता तिथे बोटावर निभावला आहे. देवाला तुमच्या वेदना समजतात, दुःख समजतं, कारण देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासोबत सदैव आहे. त्याचे अस्तित्व तुम्ही ओळखा. तुमच्या मनापासून परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व मार्गांनी त्याचा स्वीकार करा आणि तो तुमचे मार्ग सरळ करेल. सावध रहा, विश्वासात स्थिर रहा, माणसासारखे वागा, बलवान व्हा. तुम्ही जे काही करता ते प्रेमाने करा.
बलवान आणि धैर्यवान व्हा, शत्रूंना घाबरू नका, कारण तुमचा देव परमेश्वर तुमच्या पुढे आहे, तुमच्या पाठीशी आहे साक्षात या ब्रह्मांडाची शक्ती. त्यामुळे तुम्ही घाबरण्याचे कारण नाही. विश्वास असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो. जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. हार मानू नका, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमचे सर्व दिवस आता सारखे राहणार नाहीत. सर्वात वाईट परिस्थितीतून सर्वात मोठा आशीर्वाद आता मी आणत आहे. तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल. तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे, कारण तुम्ही माझे आशीर्वाद आता प्राप्त करत आहात. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे बाळा. मला विश्वास आहे की तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी तुला एका कारणासाठी बनवले आहे. तुमचे जीवन अपघाती नाही. मी तुम्हाला चॅम्पियन बनवले. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही जे आहात ते तुम्हाला देवाची देणगी आहे. तुम्ही जे बनता ते देवाला दिलेली तुमची देणगी आहे. त्यामुळे देवावरती विश्वास ठेवा. मला माहीत आहे की तुम्ही थकल्यासारखे, तणावग्रस्त व पूर्णपणे दबलेले आहात, पण आता हे तुम्ही जाणून घ्या, मी तुम्हाला एक आशीर्वाद पाठवत आहे. याची आठवण करून देण्यासाठी मी आज तुमच्या समोर आलो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही. आता साक्षात ब्रह्मांड नायकाची दृष्टी तुमच्यावरती आहे आणि ते तुम्ही प्राप्त केले आहे देवाचे निस्वार्थ भक्ती करून, नामस्मरण करून, ध्यान करून. जर तुम्ही स्वामींचे सच्चे भक्त असाल तर हा संदेश कमीत कमी 5 जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होतं आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. आता स्वामी महाराज कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला एकट्याला पाठवणार नाहीत. प्रत्येक प्रसंगी स्वामी तुमच्या सोबत असतील हा विश्वास तुम्ही ठेवा. जेव्हा जेव्हा देव तुम्हाला अडचणींच्या काठावर ढकलतो तेव्हा देवावर पूर्ण विश्वास ठेवणे गरजेचे, कारण यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. एकतर तुम्ही पडल्यावर तो तुम्हाला पकडेल किंवा तो तुम्हाला उडायला शिकेल, चलायला शिकेल आणि हिंमत कधी हरू देणार नाही. फक्त तुमचा विश्वास तुमच्या देवावरती असायला पाहिजे. देव तुम्हाला कधीही एकटा सोडत नाही. जर तुम्ही ते पाहू शकता तर तुम्ही ते साध्यसुद्धा करू शकता. जे स्वतःला मदत करतात त्यांना देव स्वतः मदत करत असतो. म्हणून तुम्हाला जे पाहिजे त्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. शक्ती नम्रतेच्या कृतीत असते, त्यामुळे तुम्ही नम्रता बाळगा.
आणि देवावरती विश्वास ठेवा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतो तेव्हा तो नेहमीच तुमच्या बाजूने परिस्थिती एकत्र आणतो. तुमच्या शत्रूंनी किंवा इतरांनी काहीही करण्याचा प्रयत्न केला तरीही मग तुम्हाला सर्व काही चमत्कार वाटू लागते. तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद कोणीही रोखू शकत नाही, कारण ते आशीर्वाद साक्षात या भगवंताने पाठवलेले असते. तू खूप काळजी करत आहेस बाळा, मी कोण आहे हे लक्षात ठेव. माझ्यासाठी काहीही कठीण नाही. साधेपणाने जगा, उदारपणाने प्रेम करा, मनापासून काळजी घ्या, दयाळूपणे बोला. बाकीचे देवावर तुम्हाला ते दिसत नसेल, पण मी तुमच्यासाठी सर्व काही नियोजित केले आहे. माझ्यावरती तू विश्वास ठेव आणि तुझे कर्म तू चांगले ठेव बाळा. आता चिंता करणे सोडून दे. हा संदेश तू इथपर्यंत ऐकला आहेस तर मला माहीत आहे तू चांगले कर्म करत आहेस आणि योग्य त्या दिशेने प्रगतीच्या मार्गाने जात आहेस. त्यामुळे आता तुझी सर्व चिंता मी दूर करत आहे आणि आनंदाची उधाण तुझ्या आयुष्यात आणत आहे. बाळा, जर तू सच्चा भक्त असशील तर लगेच व्हिडिओला लाईक कर. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. हा संदेश तू जहाजनांना शेअर कर. मी आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यात आता पाठवणार आहे. कंटाळा तू करू नकोस. माझ्या नामाचा जयघोष करायला तू विसरू नकोस. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.